पायी त्याचबरोबर रासप या महायुतीचे उमेदवार माझे वडील रावसाहेबजी पाटील दानवे साहेब यांना जी भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिलेली आहे, दादांच्या प्रचारानिमित्त आज आपण विजोरा येथे या ठिकाणी सगळे जमलेले आहोत. या कार्यक्रमाला उपस्थित मार्केट कमिटीचे सभापती कौतिकराव काका जगताप, उपस्थित शिवसेनेच्या वतीने मार्गदर्शन केलं असे नानासाहेब वानखेडे, भूषण भैया शर्मा, त्याचबरोबर गावड्याचे सर्वांचे परिचित असलेले आपले इक्बाल सेठ, उपस्थित असलेले डॉक्टर कुलकर्णी साहेब, या ठिकाणी जमलेल्या माता भगिनी, वडीलधारी आणि सर्व तरुण मित्र बांधवांनो, येणाऱ्या तेरा तारखेला लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये आपण विजोऱ्या वासियांनी आतापर्यंत जशी दादांना साथ दिली त्याच पद्धतीने याही वेळेला भक्कम अशी साथ देऊन येणाऱ्या तेरा तारखेला कमळ या निशाणीवर बटन दाबून सहाव्यांदा दादांना लोकसभेत पाठवा ही विनंती करण्यासाठी आम्ही सर्वजण आपल्या समोर या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर दादांचं नाव हे गावागावात पोहोचलेलं आहे आणि भोकरदन तालुका म्हटलं तर वानखेडे साहेबांनी जसं सांगितलं की या गावात गेल्या चाळीस वर्षांपासून दादांचा हा जनसंपर्क आहे, सगळ्यांशी चांगले संबंध आहेत आणि विकासाच्या बाबतीत जर आपण विचार केला तर बांधवांनो, जेव्हा काळ हा संघर्षाचा होता की तुम्ही दादांना निवडून दिलं, परंतु अनेक वेळेला असं झालं की दादाला निवडून दिलं पण भाजपचं सरकार आलं नाही, केंद्रात पाठवलं परंतु केंद्रातही भाजपचं सरकार नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा या तालुक्यातली जनता ही निश्चितपणे माझ्या वडिलांच्या पाठीमागे उभी राहिली आणि त्यामुळं भोकरदन तालुक्याचे उपकार शब्दातून निश्चितपणे त्या ठिकाणी फिटू शकत नाही. परंतु मागच्या दहा वर्षांमध्ये देशात सुद्धा परिवर्तन झालं. मोदीजींच्या रूपाने आपल्याला पंतप्रधान मिळाले, भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं आणि या सरकारचा फायदा कसा घ्यावा तर वीज, पाणी, रस्ते, वैयक्तिक लाभ या माध्यमातून दादांच्या प्रयत्नाने आणि मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणात आपल्या भागामध्ये त्या ठिकाणी बदल झाला. आपण सर्वजण या ठिकाणी हा जो पट्टा आहे, बोरखेडा असेल, धावडा आहे, पोखरी आहे, विजोरा आहे, वाडोना आहे, जाळीचा देव आहे, मेहगाव असेल, वाडो तांगड्यातून मी आता आलो, हा संपूर्ण जो पट्टा आहे हा मागच्या तुलनेत आज मोठ्या प्रमाणात या भागामध्ये विकास झालेला आहे. मला माहिती आहे की या परिसराचं दळणवळण आणि बाजार हे बुलढाणा आहे. एखादा पेशंट सिरियस झाला मामा तर बुलढाणाला हलवा लागतो, तुम्ही लगेच संभाजीनगरला जात नाही. बाजार असेल, लग्नाचा बस्ता बांधायचा असेल तर तुमचा बाजार बुलढाणा आहे. कुठलंही महत्वाचं काम असेल तर तुमचं दळणवळण बुलढाणा आहे, इकडं शिवणा आहे. फार भोकरदनशी तुमचा संपर्क नाहीये. आणि म्हणून दादांनी मागच्या काळात अजंठा ते बुलढाणा या रस्त्या या रस्त्यासाठी तीनशे कोटी रुपयापेक्षा जास्तीचा निधी या परिसराला देण्याचं काम केलं. आपण स्वप्नाचा विचार करत नव्हतो कधी हा रोड सिमेंट होईल म्हणून, परंतु तुमच्या आशीर्वादाने तुम्ही दादांना केंद्रात पाठवलं मोदीजींसोबत. मोदीजींनी दादांवर विश्वास ठेवला आणि पाचशे त्रेचाळीस खासदारांमधनं आपले जे भाजपचे खासदार आहेत त्यांच्यापैकी दादांना मंत्रिमंडळामध्ये घेतलं. मंत्रिमंडळात घेऊन पूर्वीला विदर्भातले काही मंडळी आम्ही लग्नाला जायचो तर लग्नाला गेल्यानंतर त्या ठिकाणी टीका करायचे की तुमची हद्द लागली जाळीच्या देवची की आम्ही झोपलेलो जरी असलो गाडीतून तर उठवण्याची गरज नाही म्हणायचे. कारण जाळीच्या देवची हद्द लागली की गाडी वाजायला लागायची धडधड आणि आम्हाला कळायचं की मराठवाड्याची हद्द लागली, भोकरदन तालुक्याची हद्द लागली. परंतु आता मागच्या काळामध्ये हर्षवर्धन सपकाळ होते आमदार, पलीकडून शशिकांत खेडेकर होते देऊळगाव राजा पट्ट्यातले. हे सगळे आमदार त्या ठिकाणी मला म्हणायचे, अरे तू तुझ्या भागातले रस्ते दानवे साहेबांच्या मागे लागून करून घेऊ लागला आणि लोक आमच्यावर बोंब मारतात की अरे त्यांचे होऊ लागले, तुमचे कसे होत नाही. मी तुम्हाला सांगतो, मेहगाव अजंठा बुल बुलढाण्याहून तर विदर्भ आणि मराठवाडा प्रवास करतो, पण मेहगाव आहे, मेहगावचं एकूण मतदान सव्वाशे भरत नाही, परंतु गाव तर आपल्या तालुक्यात आहे. त्या ठिकाणी स्वातंत्र्यानंतर मेहगावला कधी रस्ता झाला नव्हता.
पण मी आमदार झालो, दादा प्रदेश अध्यक्ष होते, त्या सव्वाशे मतदानाकडे आम्ही पाहिले नाही का रे, सव्वाशे साठी कुठं चार कोटी छप्पन लाख रुपये खर्च करता डॉक्टर साहेब, असा विचार करू शकतो कोणी. पण एकही माणूस असला तरी शेवटी तो आपला नागरिक आहे आणि त्याला सोय सुविधा दिल्या गेली पाहिजे, हा विचार करून मेहगावला चार कोटी छप्पन लाख रुपयाचा रस्ता मी त्या ठिकाणी डांबरीकरण केला. मग आपले काही मंडळी आली कासार समाजाने, तर ते म्हणे कालिका देवीला तुम्ही रस्ता द्या, त्यालाही रस्ता दिला. आता पुढचाही त्या देवीचा पुढचा रस्ता मंजूर केला. पोखरी वा वडद तांगड्याला रस्ता नव्हता, तो डांबरी केला. आता मी शेलू मार्गे आलो, तो रस्ता डांबरी नव्हता, तो डांबरीकरण आपण त्याचं केलं. एकूण या तालुक्यामध्ये.